श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयंभक्त प्रारब्ध घडवी ही माय या वाक्याची प्रचिती देणारा, एका स्वामी भक्त ताईंचं भाग्य बदलवणारा अत्यंत रोमांचक असा अद्भुत अनुभव आज मी या व्हिडिओमध्ये सर्वच स्वामी भक्तांना सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी नवीन आपल्या चॅनलवरती असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, आजचा हा अनुभव आहे कणकवलीमधील स्वामी भक्त ताई सौ उन्नती गोखले या ताईंचा. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ उन्नती गोखले. माझ्या आयुष्यात घडलेली ही स्वामी लीला मी आज सर्वच स्वामी भक्तांना सांगत आहे. जेव्हा स्वामी पाठीशी असतात तेव्हा नशीब हे कसे बदलू लागतात हे मी स्वतः अनुभवले आहे आणि आज अनुभवलेले हे काही प्रसंग मी तुम्हा सगळ्यांना सांगत आहे. मी लहानपणापासूनच स्वामी समर्थ महाराजांची सेवा करते. घरात मी पहिलीच जे स्वामी सेवेत आले, स्वामींची पारायणं करू लागले. स्वामी आणि माझं नातं म्हणजे जणू काही मागच्याच जन्माचं. मग माझ्या घरच्यांनी म्हणजे माझ्या आई, माझे बाबा यांनीसुद्धा माझ्या पाठीपाठ स्वामी सेवा सुरू केली. वर्षातून 2 वेळा तरी आम्ही अक्कलकोटला जायचो. जेवढी जमेल तेवढी सेवा आम्ही करायचो. स्वामी कृपेने सगळं छान होतं, कधीच काही कमी नव्हतं. अशातच माझं एका मुलावर प्रेम होतं. सगळं छान असल्याने स्वामी कृपेने घरच्यांनीही आमचं लग्न स्वीकारलं. छान पद्धतीने आमचं लग्न झालं.
मी फार्मासिस्ट होते. लग्नानंतरसुद्धा मी एका गव्हर्मेंट जॉबमध्ये कामाला होते, तर माझे पती हे BMS doctor. लग्नाची काही वर्ष अशीच निघून गेली. नंतर घरातले सगळेच आमच्या बाळाची वाट पाहू लागले. लग्नाला 5 वर्ष पूर्ण झाली, मात्र तरीही ही इच्छा पूर्ण होत नसायची. मग घरातले नाराज झाले. त्यांना आम्ही मुद्दाम वेळ घालवतोय असेच वाटू लागले. मात्र 5 वर्ष झाल्यावर आम्ही वेल सेटल झालो आणि मग आम्हीसुद्धा आई बाबा होण्यासाठी प्रयत्न करू लागलो. मात्र ते सुख आमच्या नशिबात येत नव्हते. सुरुवातीला वाटले की काही दिवस, काही महिन्यात हे सुख आपल्याला नक्की मिळणार, पण असं नव्हतं. बरेच प्रयत्न केले, सगळं करून थकलो, मात्र तरीही ते सुख आमच्या पदरात येत नव्हते. मग माझ्या काही टेस्ट केल्या आणि त्या टेस्ट केल्यावर कळालं की माझ्या गर्भपिशवीला एक छोटं छिद्र आहे, ज्यामुळे मला आई बनता येणार नाही. खरं तर यावर माझा विश्वासच बसत नव्हता. पण मग माझ्या पतीने यावर उपाय म्हणून माझं ऑपरेशन करण्याचं ठरवलं. ऑपरेशन सक्सेस झालं, मात्र त्यानंतर माझ्या गर्भपिशवीला एक गाठ झाली आणि ती गाठ व्हेंटल ॲल्सोची होती, ज्यामुळे बाळ कधीच गर्भात वाढूच शकत नव्हतं. लग्नाचे 10 वर्ष उलटले, खूप प्रयत्न केले, सर्व डॉक्टर केले. माझे पती स्वतः डॉक्टर असून ते सुद्धा प्रयत्न करून थकले, पण काहीच होत नव्हतं. मग घरच्यांनी, माझ्या पतीने माझी समजूत काढली, आता ते सर्व विसरून जाऊ, आपण आई बाबा होऊ शकत नाही हे आपण स्वीकारू. सगळ्यांनी मला समजावले, मात्र तरीही मला ते स्वीकारता येत नव्हते. मला आई बनायचं होतं आणि माझं ते स्वप्न होतं. सर्व थकले, सर्व हरले, तरी मी मात्र स्वामींची भक्त होते आणि स्वामी अशक्य शक्य कसे करतात याची असंख्य वेळा मला प्रचिती आली होती. मग मी सर्व मेडिसिन अक्षरशः फेकून दिल्या, सर्व रिपोर्ट मी जाळून टाकले आणि मी सुरुवात केली ती स्वामी सेवेला. मी जॉबसुद्धा सोडला. मी दिवसभर स्वामी सेवा करायचे. अशातच एके दिवशी मला अक्कलकोटला जाण्याचा योग आला. आम्ही अक्कलकोटला गेलो. छान दर्शन झालं, मनाला खूप समाधान वाटले. अक्कलकोटवरून येत असताना आम्ही ज्या ट्रेनमध्ये होतो त्याच ट्रेनमध्ये आमच्याच बाजूला एक आध्यात्मिक बाबा होते, ज्यांनी भगवे वस्त्र परिधान केले होते. खरं तर सुरुवातीला त्यांनी माझ्याशी थोडासा बोलण्याचा प्रयत्न केला, पण मी त्यांना टाळले. पण नंतर जेव्हा मी त्यांना पाहिले तेव्हा ते स्वामी सारामृत ग्रंथाचे वाचन करत होते आणि तेव्हा मला कळाले की ते स्वामी भक्त असावेत. मग मी त्यांना सहज म्हणाले, बाबा खरंच स्वामी असतात का हो? ते म्हणाले, का तुझा विश्वास नाही? मी म्हणाले, त्यांच्याकडे मी कधीच काही मागितले नाही, पण आज 20 वर्ष झाली मी एकच गोष्ट मागत आहे, मात्र तरीही ते मला देतच नाही. आता खरंच माझा विश्वास कमी होत चालला आहे. त्यावर ते बाबा म्हणाले, अगं घाबरू नको, सगळंच मनासारखं होतं असं नाही, विश्वास ठेव. तुला माहिती असेलच ना, स्वामी अशक्य ते शक्य करतात, अगदी नशिबात नसेल तेही देतात, मग कशाला चिंता करतेस? मी 2 मिनटं त्यांच्याकडे बघतच राहिले. मग ते पटकन म्हणाले, तुला बाळ हवं आहे ना, चल बघ झालं तुला बाळ, तुला ना पहिला मुलगाच होईल. खरं तर त्यांच्या तोंडून ते शब्द ऐकले आणि मी खूप रडायला लागले. मला सगळ्या डॉक्टरांचे ते शब्द आठवले की तू कधी आईच होऊ शकणार नाहीस. मग त्यावेळेस माझं मन भरून आलं. मी चुकीची समजूत करून घेते असेही मला कुठेतरी वाटले. मात्र ते बाबा मला म्हणाले, तू घरी गेलीस की 7 गुरुचरित्र आणि 11 नवनाथ पारायण कर, बघ तुझ्या नशिबात जे नसेल तेही तुला देतील. आणि जेव्हा तुला मुलगा होईल ना तेव्हा तो आम्हाला भेटायला अक्कलकोटमध्ये नक्की ये. ताई म्हणतात, मी त्यांना विचारलं अक्कलकोट? ते म्हणाले हो, आम्ही अक्कलकोटमध्येच राहतो, आता कामासाठी बाहेर झालेलो आहोत. मग त्यांनी मला ॲड्रेस सांगितला. मी व्यवस्थित एका कागदावरती तो ॲड्रेस लिहून घेतला. त्यानंतर आम्ही घरी पोचलो. त्या बाबांच्या सेवांनी मला कुठेतरी समाधानही वाटत होते. अशीही मी खूप पारायण करायचे. आता त्यांनी सांगितले तर करून बघूयात म्हणून मी पारायणाला सुरुवात केली. माझी पहिली 5 पारायणं पूर्ण झाली, मात्र अजूनही मला काहीच अनुभूती येत नव्हती. त्यानंतर मग 6वं पारायण आलं आणि 6व्या पारायणाला एक आश्चर्याची गोष्ट घडली. हे 6वं पारायण करत असताना सलग 7 दिवस मला स्वामींच्या मूर्तीतून एक संकेत मिळत होता. मला स्वामींच्या मूर्तीतून सतत लहान बाळाचा आवाज येत होता. कदाचित तुम्हाला तर खोटं वाटेल, पण मी स्वतः ते अनुभवत होते. मी पारायण करायला बसले की बाळाच्या रडण्याचा, ओरडण्याचा, खेळण्याचा आवाज मला यायला लागायचा. त्यावेळी हा काय संकेत आहे मला कळत नव्हतं. 6वं पारायण पूर्ण झालं. 7व्या पारायणालाही सेम तसंच झालं. 7व्या पारायणाला खरं तर त्याचवेळी माझा मासिक धर्म होता. मला वाटलेलं हे 7वं पारायण होणारच नाही, पण पारायण पूर्ण झालं, मासिक धर्म काही आलाच नाही. त्यानंतर शेवटचा दिवस आणि त्या दिवशी उद्यापन. उद्यापन पूर्ण झालं, सगळं व्यवस्थित घडलं. आणि त्यानंतर मात्र रात्री 8:30 ते 9:30 या सुमारास मला जोरात चक्कर आली. अगदी मी जमिनीवरच कोसळली. त्यानंतर माझ्या पतीनेच मला उचलून बेडवर ठेवले आणि त्यानंतर त्यांनी मला चेक केले.
जेव्हा त्यांनी मला चेक केले तेव्हा एक सर्वात अद्भुत गोष्ट किंवा एक आश्चर्याची गोष्ट होती, ती म्हणजे मी प्रेग्नंट होती. माझ्या पतीने खूप वेळा चेक केलं, त्यांचा विश्वास बसत नाही म्हणून त्यांचे असणारे सिनियर डॉक्टर त्यांच्याकडे मला ते तात्काळ घेऊन गेले. आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो आणि त्यांनीही मला चेक केले तेव्हा त्यांनीही सांगितले की ही प्रेग्नंट आहे. खरं तर आम्ही विचार करत होतो हे कसे होऊ शकते, कुणाचाच अगदी डॉक्टरांचाही याच्यावर विश्वास बसत नव्हता, कारण माझ्या गर्भपिशवीनुसार मला बाळ होणं शक्यच नव्हते. मात्र हे फक्त आणि फक्त मिरॅकल होते. आता त्यानंतर डॉक्टरांनी पुन्हा सांगितले की पुढचे 9 महिने खूप धोक्याचे आहेत, खूप जपावं लागेल आणि खूप गोष्टी होत्या. पण माझा स्वामींवर विश्वास होता, त्यांनी एवढं दिले तर पुढेही ते सावरतील, बस इतकंच माझ्या मनात होते. 9 महिने पूर्ण झाले आणि 9 महिन्यानंतर माझी डिलिव्हरी झाली. आणि जसं त्या बाबांनी सांगितलं बरोबर गुरुवारच्याच दिवशी मला पहिला मुलगा झाला. मग त्या बाबांचे शब्द आणि शब्द मला आठवायला लागले. जसं त्यांनी सांगितले ते सगळे भाकीत माझ्या आयुष्यात खरे ठरले. मग माझा मुलगा 6 महिन्याचा झाला आणि तेव्हा माझ्या पतीने अक्कलकोटला जाण्याचा हट्ट केला. मग आम्ही अक्कलकोटला निघालो. यावेळेस आम्ही स्वतःची गाडी घेऊन गेलो. अक्कलकोटमध्ये गेल्यावर त्या बाबांनी जो ॲड्रेस दिला तो ॲड्रेस आम्ही शोधला. मात्र त्या ॲड्रेसवर कुणीही बाबा किंवा असे कुणीच व्यक्ती नव्हते, तर तिथे श्री स्वामी समर्थ महाराजांचे एक जुने मंदिर आणि एक वटवृक्ष होते. 5 मिनिटं मी विचार केला की त्या बाबांनी हा खोटा ॲड्रेस का दिला, आणि सगळं सगळं आठवल्यानंतर कळून चुकलं की ते बाबा नव्हतेच, ते साक्षात रूपी त्या दिवशी स्वामी होते, जे माझ्या 20-25 वर्षाच्या सेवांनी माझ्या जवळ आले होते. मला स्वतः ते समजावत होते, त्यांनी मला धीर दिला, सेवा दिली. जे माझ्याशी स्वतः बोलत होते त्यांनी माझं सगळं भाकीत सांगितलं आणि त्यानंतर मात्र ते निघून गेले. तेव्हा कळून चुकले की श्री स्वामी समर्थ महाराज हे आपल्याला स्वतः मिळाले. श्री स्वामी समर्थ महाराज हे आपल्यासाठी स्वतः आले. त्या दिवशी अक्षरशः धन्य वाटले. आम्ही बाळाचं नाव हे स्वामीज्ञ ठेवलं आहे. इतक्या वर्षानंतर स्वामींनी माझ्या पदरात खूप मोठे सुख दिले आहे. खरंच स्वामी सेवा केल्याने आपल्या नशिबात जे नसते तेही मिळते हे मला त्या क्षणी कळून चुकले. भक्तांनो, खरंच अंगावर रोमांच उभे करणारा अत्यंत अद्भुत असणारा हा अनुभव जेव्हा मी सुद्धा ऐकला, एका क्षणाला माझेही डोळे भरून आले. या ताईंच्या नशिबात जे बाळाचं सुखच नव्हतं, या ताईंच्या नशिबामध्ये जे आई बनण्याचं सुखच नव्हतं, जिथे मेडिकलही हरलं होतं, जिथे सायन्सही हरलं होतं, तिथे मात्र स्वामींनी चमत्कार केला आणि अशक्य असणारे शक्य केले. ही आहे आपली स्वामी लीला, ही आहे आपली स्वामी शक्ती.
आजचा हा अनुभव तुम्हा सगळ्या स्वामी भक्तांना कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर आपल्या या चॅनलवरती शेअर करा आणि असे छान छान अनुभव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन आणि सुंदर व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.